महाराज, आमचं गाव हे नाही, मग आम्ही वैकुंठातून आलो. कशासाठी आले महाराज? आडरानानं चाललेल्या जगाला सन्मार्गाला लावण्यासाठी आलेलो आहे. ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धाराया आले दीनजना. माणसाला माणसाची प्रगती सहन होत नाही नाना, नाविलाजानं सहन करावं लागतं. माणसाला माणसाची प्रगती सहन होत नाही. बोलताना इगो कमी करा. कुत्र्याला वाहनाची गती सहन होत नाही आणि साधू संताला आपली अधोगती सहन होत नाही. म्हणून ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धाराय आले दीनजन. महाराज, मग आमच्या उद्धारासाठी तुम्ही काय केलं? तुमच्या उद्धारासाठी माझी गाथा मी तुमच्यासाठी मागे ठेवलेली आहे. तो गाथा वाचून आपला माथा जागेवर आणा. या महाराष्ट्राची श्रीमंती आहे. त्या महाराष्ट्रात गाथा आणि ज्ञानेश्वरी सारखे ग्रंथ आहे. ही महाराष्ट्राची श्रीमंती आहे. ज्यांची पुण्यतिथी आज आहे त्या भगवान बाबाच्या समोर ज्ञानेश्वरी ठेवलेली आहे. आणि भगवान बाबाने जर आयुष्यभर सेवा कशाची केली असेल तर ज्ञानेश्वरीची केलेली आहे. बैसोने पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी, नारायणाचे कैवारी झाली कीर्ती चराचरी. आरती भगवान. एक टाळा आयुष्यभर ज्ञानेश्वरीची सेवा केली आणि भगवान बाबाच्या गळ्यात सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांची अशी समाधी होती. कोणी म्हणाल मग भगवान बाबाला सोनं आवडत होतं का? ऐका, भगवान बाबाला सोनं कशाला आवडल? भगवान बाबा हे एक सोनंच होतं ना. सोन्याला सोनं कसं आवडेल? ज्यांनी जगाचं सोनं व्हावं म्हणून जीवाचं रान केलं त्यांना सोनं काय आवडणार आहे? समाजाचं सोनं केलं. लक्षात ठेवा. दोन संदेश सांगेल मी भगवान बाबाचे तुम्हाला आणि सगळ्या समाजाला दिलेले सांगेल. एक संदेश होता नाना भगवान बाबाचा पहिला, माळकरी व्हा.
माळकरी व्हा म्हणजे निर्व्यसनी व्हा. आणि दुसरा संदेश होता अति महत्वाचा, एकर इका पण पोरं शिकवा. आणि आज त्याची गरज काय आहे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना कळालं. एकर इका पण पोरं शिकवा, त्याची गरज आज काळाची कळते आपल्याला. भगवान बाबाचं देव ज्ञानेश्वरी वाचा आणि गाथा वाचा. एक मला म्हणे हे पारायण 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 किती दिवस करायचं? म्हणलं जोपर्यंत माणूस नारायण मुळे तुमच्याकडे वेळ कमी आहे. माझ्याकडे मोबाईल 2 आहे, पण दोन्ही मोबाईल दिवसातून 5-6 तास तरी बंद राहतात. हा, मोबाईल वापरण्याला माझी मनाई नाही आहे, पण किती वापरायचा? काही माणसं असं झाडून पुसून मॅसेज पाहतात हो, असं पडायला उशीर, त्या लहान लेकराच्या डायपरवानी उघडून पाहणं चालूच. नाही कळलं? चला धन्यवाद. चला लक्ष द्या माझ्याकडे, तुमच्याकडे वेळ कमी आहे. आणि एक बोलू तुम्हाला, 70% मीडिया फेक न्यूजवर चालत असतो. माझे चांगले पत्रकार मित्र आहेत, त्यांनी मला दिलेली बातमी आहे. 70% मीडिया हा फेक, पुढे एक प्रश्नार्थक चिन्ह असतं बघा, नाना राष्ट्रवादीत पुन्हा वापस गेले, झाली बातमी आता ही, बरोबर आहे. आणि पुढं असतं प्रश्नार्थक चिन्ह, ते चिन्ह पाहायला कुणाला वेळ आहे? अहो गेले गेले म्हणून गेले, झालं, चर्चा सुरू झाल्या, लक्षात ठेवा. आणि आज AI system आल्यामुळं कुणाचाही फोटो कुणासोबत जोडता येतो. आज एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करायला फार काळ लागत नाही महाराज. भगवान बाबाचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी भगवान बाबाच्या उशाला चोळी ठेवावी लागली. आता उद्ध्वस्त करायला एक मेसेज पुरेसा आहे, चोळी पाहायचं कामच नाही. ज्यांना कळलं त्यांना धन्यवाद देईन मी. लक्षात ठेवा, अवघड काळ आहे सध्या. हा सोशल मीडिया एका मिनिटात माणसाला हिरोही करू शकतो आणि एका मिनिटात माणसाला झिरोही करू शकतो. पण मीडियावर आलेल्या सगळ्याच गोष्टी खऱ्या असतात या मानसिकतेनं जगू नका, लक्षात ठेवा. म्हणून 3 मिनिटं सांगेन मी, 3 मिनिटं ज्ञानेश्वरी वाचा आणि 2 मिनिटं गाथा वाचा, बस. अवघे 24 तासातले 5 मिनिटं द्या. 5 मिनिटं, 3 मिनिटं गाथा आणि 2 मिनिटं ज्ञानेश्वरी. कोणी म्हणाला आम्हाला वाचता येत नाही ज्ञानेश्वरी, बोट फिरवा. ज्ञानेश्वरीवरून नुसतं बोट जरी फिरवलं मावल्या हो, तर ज्ञानेश्वर महाराज आपलं बोट आयुष्यभर सोडणार नाही. ही ताकद त्या ज्ञानेश्वरीची गाथ्याची आहे. या गाथा ज्ञानेश्वरीच्या बोटाला धरून लोकांनी आम्हाला दुबईपर्यंत कीर्तनाला नेलं. आणि याच गाथा ज्ञानेश्वरीच्या बोटाला धरून परवा आमच्या आई वडिलाचा दिल्लीमध्ये सुद्धा सत्कार झाला. हे उपकार गाथा आणि ज्ञानेश्वरीचे आहे महाराज.
हे उपकार गाथा ज्ञानेश्वरीचे आहे. आज एवढे सभापती माणसं, आमदार, खासदार जर आमच्या पुढे बसत असतील तर हे उपकार गाथा ज्ञानेश्वरीचे आहे, नाही तर सोपी गोष्ट आहे. अरे काय रस्ते तर रोडला उभे राहिले, एरवी नाना जा गावात जाणार तिथं लोक गर्दी करत असतील, पण आज महाराज आपल्याकडे येणार आहे बाबा, आपण रोडवर थांबलं पाहिजे. त्यांनी म्हणलं असतं तर 10 कार्यकर्ते महाराजाला घ्यायला थांबले असते, पण नाही, आपण स्वतः थांबलं पाहिजे. बँड लावून इथपर्यंत घेऊन आले. हे उपकार कशाचे? हे उपकार गाथा ज्ञानेश्वरीचे आहे. माऊलीचे उपकार आपण कशाने फिरत नाही, म्हणून म्हणतात ज्ञानाबाई माझी अनाथाची माया, ज्ञानाबाई माझी अनाथाची माया,
अनाथाची माझी अनाथाची
वंदितसे एका जनार्दनी पाय वंदितसे न पाहे. महाराज म्हणजे माझी गाथा तुमच्यासाठी मागे ठेवली. आजवरी होतो तुमचे गावी, आता कृपा असू द्यावी, आता नाही येणे जाणे, सहज बोलणे कुंडले आम्ही
आम्ही जातो
आम्ही जातो
आमुच्या गावा,
आमुचा राम राम घ्यावा, राम राम घ्यावा.
आम्ही जातो आमुच्या गावा,
आम्ही जातो आमुच्या गावा. आता आम्हाला आमच्या गावाला जायचंय. आणि ऐका, मृत्यूच्या डोक्यावर पाय देऊन सदेह वैकुंठ गमन तुकोबाराय करतात आणि मग जगाला सांगतात, बाबा भारताच्या सम्राटाला शेवटी आगीत जळून जावं लागलं, पण 42 वर्ष जगाचा त्रास सहन केला, पण शेवटला जगाचा मालक मला घ्यायला आला, याच्यासाठीच मी अट्टहास केला.
याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास.
टाळ्या वाजवा दादासाठी. याजसाठी केला, दादा दादाच असतात आहे का नाही? याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आता.